नमस्कार, मी मिलिंद रामदास पाटील, जोशीकाका रामदास पाटील युनियनचा अध्यक्ष. आज आम्ही एक घोषणा केली होती का उद्या Ambernath शहरातल्या सर्व रिक्षा बंद राहतील. त्याचं बंद करण्याचं कारण असं आहे का Ambernath स्टेशनवरती नगरपालिकेने वैयक्तिक जागेवरती एक डम्पिंग उभा केलंय. त्या डम्पिंगचा गेल्या एक वर्षापासून आमचा रिक्षा चालक, Ambernathचा नागरिक सर्व त्रासाळलेला आहे. आम्ही नगरपालिकेकडे पाठपुरावा केला, पत्रव्यवहार केले, दोन वेळा आम्ही उपोषणचे लेटरही नगरपालिकेच्या म्हणण्यावरून मागे घेतले, पण नगरपालिका याच्यावरती काहीही ठोस अशी भूमिका घेत नाही. उद्या आम्ही रिक्षा बंद के ठेवल्या आहेत, तरी काही गोष्टी म्हणजे आम्हाला कळण्यात आल्या का बारावीच्या परीक्षा चालू आहेत. त्या परीक्षांमध्ये ज्या विद्यार्थ्यांचा कुठल्या गोष्टी गैरसोय होणार नाही, विद्यार्थ्यांना आमची रिक्षा सेवा ही चालूच राहील आणि जे पेशंट आहेत, जे हॉस्पिटलचे रेग्युलर पेशंट आहेत, त्यांच्यासाठी आमची एक सेवा उपलब्ध राहील. आमच्या जोशी काका रामदास पाटील युनियनकडून आणि आमच्या रिक्षा चालकांकडून कुठलीही विद्यार्थ्यांची आणि हॉस्पिटल पेशंटची कुठलीही गैरसोय होणार नाही याची आम्ही दक्षता पाळतो. धन्यवाद.